नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजचा आपला पॉडकास्ट असणार आहे युरोपची वांगेवाली, जी आता भारतात येऊन पण वांगो वांगो करत आहे, जिला भाज्यांचं महत्त्व कळलेलं आहे, स्पेशली दोन भाज्यांचं, मेथी आणि वांग. त्यामुळे ती सतत मेथी आणि वांग हेच खात असते. कधी आयुष्यात खायला नाही मिळणार अशा रीतीने ती सतत मेथी आणि वांग्यावर भर देत असते, जे ती आता भारतात येऊनही करत आहे. आता मी निवांत देवपूजा करून घेते. मला देवपूजेला थोडा वेळच लागतो, कारण मी जरा सगळं असं व्यवस्थित करून घेते. तर मला साईडचं वगैरे सगळं पुसायचं असतं, देवांना पण धुवायचं असतं, सगळं काही साफसूफ करायचं असतं. मग व्यवस्थित त्यांची पूजा करते खूप छानपैकी. आता मी पूजा आवरून घेतलेली आहे. आता मी माझं आवरते आणि मग तुम्हाला भेटते. हा, आता माझं आवरून झालेलं आहे आणि मी आता वरी आणि वेलाचे पण केस विंचरून घेतलेले आहेत. तर त्यांचं पण छानपैकी आवरून झालं आहे. त्यांचे केस बीस मी बांधून घेतलेले आहेत. आता जेवणाचं काय आहे ते बघायचं आहे. आता आम्हाला प्रवासात खाण्यासाठी पण मला काहीतरी बनवायचं आहे. मी खूप थकून गेलेली आहे. खूप थकवा तर येतोच, खूप काम असतं. पॅकिंग वगैरे एवढं करायचं म्हणजे काही सोपं काम नाही. अरे मग कशाला करते, कोणी सांगितलं तुला एवढं? आणि आम्हाला पण पकवते पूर्ण, तुझं बघून बघून आम्हाला थकवा येतो. हिला काय, हिच्या थकव्यापेक्षा तर तिचं ते पॅकिंग बघून मला थकवा आला होता. शपथ, तुम्हाला तर माझ्या आवाजावरून जाणवतच असेल की मी किती थकली आहे हिचं पॅकिंग बघून. एवढं पॅकिंग तर मी पण नव्हतं केलं माझ्या एका महिन्याच्या ट्रिपसाठी. घर तर अशी साफ करून जाते की भारतात कायमचीच चालली आहे जणू. घरामध्ये पण धूळ होतेच ना, तर एवढं कितीही तुम्ही साफ करा. मी असं नाही म्हणत की असंच टाकून या किंवा असं, पण इतकं काही एकदम डीप क्लिनिंग आणि असं सगळ्या गोष्टी करण्याची काय गरज आहे. आपण कुठे ट्रिपला वगैरे निघालो आहे तर आपल्याला माहिती असतं. आता हिचं म्हणे अचानक ठरलं, काहीतरी खूप मोठं सिक्रेट आहे, कशाला आली आहे, कशाला आली आहे, स्मॉल बॉसमध्ये आली आहे का आणि रोस्टर्सना धडा शिकवायला आली आहे की इथे लोकांबरोबर टीमअप करायला आली आहे, ते कशाला आली आहे, ते खूप मोठं गौड बंगाल आहे. आणि जे अजून काही तिने रिव्हील केलेलं नाही आहे, मुद्दामून ते टायटलमध्ये पण असं लिहिते की कशाला आलं आहे, भारतात येण्याचं कारण, मुद्दामून ते असं लिहिते भारतात येण्याचं कारण, भारतात येण्याचं कारण, आणि आतमध्ये तर काहीच नसतं कारण सांगितलेलं. फालतूगिरी नेहमीचीच करत असते. आणि दुसऱ्यांना बोलते असे व्ह्यूज छापतात, तसं व्ह्यूज छापतात, असं बोलतात मला, तसं बोलतात. अगं तू करतेसच तशी, कशाला फालतूचं तुला नाही सांगायचं आहे तर कारणाच्या नावाने थंबनेलमध्ये लिहून, टायटलमध्ये लिहून लोकांना उल्लू बनवते. स्वतः काय वेगळं करते, खोटेच टायटल तर देतेस.
आणि कधी नाही ते बाबा, इतकं तर इतर वेळेला तिच्या जीवावर येतं मुलींना कुठे घेऊन जाणं वगैरे, त्यांना काय दाखवत नाही. हेच लोक कुठेतरी कंटेंटच्या नावाखाली जातात आणि स्वतःला जिथे कंटेंट मिळेल, जिथे ह्यांना स्कोप असेल व्लॉग बनवायला, अशा ठिकाणी जातात. तेव्हा तर ह्यांना मुलींचे विचार मनात येत नाही की त्यांना पण खेळायचं आहे किंवा त्यांना कुठे घेऊन जायचं आहे, काय खायचं आहे, प्यायचं आहे, सगळं स्वतःच्याच आवडीचं करतात. आणि आत्ता एवढं थकावट भऱ्या त्या पिरियडमध्ये जेव्हा ती काय ते पॅकिंग चाललेलं आठवडाभर आणि एकदम चेहरा असा पडला होता, आवाज पण असा बंद दरवाजा झाला होता, सगळं झालं असताना त्याच्यातच मुलींना गार्डनला फिरायला घेऊन गेले. एवढी कसली चूल मचली आहे, एवढं अचानक कुठलं प्रेम एकदम बाहेर आलं आहे मुलींना. आता गार्डनला जायची इच्छा झाली, पिकनिकला जायची इच्छा झाली त्यांना. आता तर पूर्ण आता 2 महिने पिकनिकला चाललेत ना त्या, मग आता त्यांनी एन्जॉय केलं असतं. जर एखादी बाई असती, जर व्यवस्थित डोकं वापरलं असतं तर थोडा आराम केला असता किंवा थोडं थोडं ब्रेक घेत काम केलं असतं. एवढं काही अर्जंट नव्हतं की आत्ताच्या आत्ता पिकनिकला घेऊन जायचं आहे. येणार आहे ना परत, जाणार आहे की नाही परत युरोपला, की आता इथेच मुक्काम, मुक्काम पोस्ट निगतपुरी. काय काय दाखवत बसली बघा, मी कसे डब्बे पुसते, डब्बे साफ करते, त्याच्यात डाळी भरते, साखर भरते, मसाला भरते, हे भरते, ते भरते. आम्ही काय करू बाई, तुझ्या डब्यात भरताना बघून आमचे डब्बे आपोआप भरले जाणार आहेत का? त्याच्यात आता गेल्यावर परत फुलपाखरं झाली म्हणजे झालं, लागली वाट परत ते डीप क्लिनिंगचे, परत ते. म्हणजे मला तर असं वाटतं ही मुद्दामच ते ना असं कंटेंट करायला मुद्दाम असं काहीतरी करून जाते. म्हणजे आता तिथे परत फुलपाखरं झाली ना गेल्यावर की मग बोलेल की बघा मी तुम्हाला दाखवलंच होतं की किती मी सगळं साफ करून गेले होते, सगळं काही साफसूफ पुसून तुम्ही पण बघितलंच होतं. तर त्याच्यामध्ये पण बघा आता फुलपाखरं झाली आहेत, आता मला हे पुन्हा सगळं काढावं लागेल. आणि आता इथे ऊन पण पडत नाही आहे. आता मी बघू, आता मी खूप थकले आहे, तुम्हाला आता माहितीच आहे मी 2 महिने तिथे राहून आले आहे.
काय मला काय कळतच नाही, काय गरज होती? जर तू ते वापरणारच नाही आहे तर ते रिकामे डब्बेच ठेवून द्यायचे ना ते, आणि भरून कशाला आले सगळे त्याच्यामध्ये मसाला आणि साखर आणि चहा पावडर आणि सगळं काय काढून कशाला आले? ठेवायचं ना एका व्यवस्थित असं पॅक करून आतमध्ये, नंतर आल्यावर जेव्हा लागेल तेव्हा काढायचं. आणि त्या ऑलरेडीचं तर काय बाबा लफडं आहे, मला कळतच नाही. आणि तिला इतका तो शब्द आवडतो, इतका शब्द आवडतो की प्रत्येक वाक्याला एकदा तरी ऑलरेडी बोलतेच. आणि लिहिताना पण लिहिते, आणि लिहिताना तर असं जबरदस्त स्पेलिंग लिहिलं आहे ना मंडळी, तुम्ही वाचाल ना तर तुम्हाला कळेल की म्हणजे ती असं का बोलते. कारण मुळात तिला तो ऑलरेडी शब्दाचं स्पेलिंगच माहिती नाही आहे. जसं ती लिहिते ना तसंच ती उच्चार करते. थांबा मी तुम्हाला दाखवते, बघून घ्या, हा स्क्रीनशॉट लावते.
बघितलं का डबल ग्रॅज्युएटचं स्पेलिंग ऑलरेडीचं. आणि त्या सोफ्याचं तर बाबा काय विचारूच नका. सोफा तो मुळात तिथे ठेवलायच कशाला, इतकं कॉपी कशाला करायचं, एवढी साधी अक्कल नाही आहे या बाईला. मी आधी पण बोलली होती कॉपी करावं पण किती करावं, काय आपल्याला सूट होतं आहे, आपल्या जे आपण जिथे राहतो त्या प्रदेशात कसं वातावरण आहे त्या अकॉर्डिंगली आपण सेटअप केला पाहिजे. दुसरं जे करते ते बघून किती करायचं, त्याला काय अर्थ आहे का? आता ती कॅलिफोर्नियावाली करते कारण तिच्याकडे कॅलिफोर्नियन वेदर तसं आहे, त्याच्यामुळे ती ते करते. हिचं काय आहे, नुसता पाऊस पडत असतो, बर्फ पडत असतो, अशा वातावरणात तो मुळात गादीवाला सोफा घेतलाच कशाला या बाईने. हे तर मला अजून पडलेला प्रश्न आहे की कधी म्हणजे कधी समरमध्ये पण तिथे वेदर चांगलं नसतं, म्हणजे समरी नसतं, सनी नसतं, फार क्वचित असतं. तर त्या सोफ्याचा काय उपयोग आहे, उगाचच एवढा पैसा कुठे घालवावा आणि किती त्या पैशाला व्हॅल्यूच नाही आहे. कशामध्येही खर्च करायचं आणि त्याला एक कंटेंट बनवून नुसतं तेच सतत दाखवायचं. हे गाद्या भिजल्या होत्या, आता या गाद्या सुकत घालते, आता या सुकल्या, आता मी परत भिजवायला ठेवते, आता आम्ही या सगळ्या गाद्या आतमध्ये ठेवून देतो, इथे पाऊसच पडणार आहे. अरे माहिती आहे बाबा, तर तिथे काय 2 महिने त्याला काय करणार, काय भुसभुसून जाईल तो पूर्ण कापूस आणि त्या गाद्या खराब. नाही तुझं तसं पण काय आता तिथे काम नाही आहे, तू नाही आहेस तिकडे की त्या उचलशील सारखं तेच तेच टाइमपास, काय कामधंदे नाही तुला. एकतर इतकी कामं असतात, इतकं तुला सगळं नीटनेटकं लागतं, इतकं सगळं व्यवस्थित ठेवायचं असतं, त्याच्यात भरीसभर म्हणून त्या गाद्या. वेड्याचा बाजार नुसता. ते सोफ्याचा कंटेंट कधी बघितलंय का तुम्ही मंडळी? आता ते फ्लाईटने जाताना 24 तासाचा प्रवास केला, त्याच्यामध्ये मला एक प्रश्न पडला आहे की जर यांची जर्मनीवरून फ्लाईट होती तर मुळात यांनी लक्झमबर्गवरून जर्मनीला फ्लाय केला, जर्मनीवरून मग परत दुसरं फ्लाईट घेतलं, तिथून मग मुंबई गाठलं, तर त्यापेक्षा ह्यांनी डिरेक्टली लक्झमबर्गवरून जर्मनीला ते बाय कार का नाही गेले? एनिवेज ते लोकं एअरपोर्टच्या पार्किंगमध्येच कार लावणार आहेत आता 2 महिने. आता काय माहिती तिथे स्वस्त असतं की काय असतं की काय प्रकार आहे ते पण, म्हणजे 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसालाच वाटतंय मला. एअरपोर्टच्या पार्किंगला 2-2 महिने लोकं गाडी लावून ठेवतात. हिला इतक्या कॉमेंट पण आल्या होत्या, पण एका कॉमेंटला उत्तर देईल तर शपथ. म्हणजे लोकं प्रत्येक वेळेलाच काही माहिती काढायला किंवा तुमचं काहीतरी जाणून घ्यायला किंवा तुम्हाला काहीतरी उलटपुलट बोलायला कॉमेंट करतात असं नाही आहे. काही वेळेला लोकांना जेन्युइनली काहीतरी माहिती हवी असते आणि हे खरंच म्हणजे ही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करण्यासारखी आहे की जर तुम्ही कुठे एअरपोर्टला कुठेही जाताना जर तुम्ही स्वतःच्या गाडीने आलात तर मग त्या गाडीला तुम्ही ठेवलं आहे कुठे?
जर तुम्ही एअरपोर्टच्या पार्किंगला लावलं आहे तर 1-2 दिवसाची गोष्ट नाही आहे, ही 2 महिन्याची गोष्ट आहे. 2 महिन्यासाठी एअरपोर्ट पार्किंग लावणं हे किती सोयीस्कर आहे. आणि जर तुम्ही एअरपोर्टला नाही लावत आहात, दुसरीकडे कुठेतरी लावत आहात, तर मग कुठे? कारण कितीतरी लोकांचे नातेवाईक, मुलं मुली कितीतरी असं असतात तिथे, तर त्यांना ते जाणून घ्यायचं असतं की मग जेव्हा ते येतील तर त्यांना सांगता येईल, जेणेकरून त्यांना काहीतरी फायदा होईल किंवा स्वतः कोण ट्रॅव्हल करणार असेल तर त्यांना ती इन्फॉर्मेशन मिळेल, त्यासाठी ते तुम्हाला विचारत असतात. म्हणजे आयदर तुम्ही खोटं बोलताय म्हणून तुम्हाला सांगायचं नाही आहे, किंवा तुम्हाला बडेजाव करायचा आहे की आम्ही इथे पार्किंगला लावून जातो 2-2 महिने आम्हाला परवडतं, तर मग ते कसं परवडतं त्याची पण इन्फॉर्मेशन लोकांना मिळू द्या, जेणेकरून त्यांना परवडेल. आणि नाही जर तुम्हाला कोणतरी म्हणजे नंतर येऊन ती गाडी पिक करून जात असेल किंवा काही तसं ऑप्शन असेल तर ते सांगा. जे आहे ते तुम्ही खरं खरं का नाही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत? आणि लोकांना सांगताना तर मारे तुम्ही सांगता की आमचे खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतात, असं असतं तसं असतं, काय इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करता तुम्ही? नुसतं घरातनं निघाल्यापासनं ते दुसरीकडे पोचेपर्यंत कुठे जाताना हे झालं ते झालं, आम्ही इथे थांबलो, इथून ही फ्लाईट पकडली, आम्ही असं चालत होतो, आम्ही असं बोलत होतो, मग या दोघी झोपल्या, या दोघी उठल्या, आम्ही दोघं झोपलो, आम्ही दोघं उठलो, आणि मग मी पुऱ्याच केल्या, मग त्या पुऱ्याच संपल्या. हेच पकाव जे 3-4 वेळा प्रत्येक वर्षी म्हणजे मला वाटतं वर्षातनं 2दा तरी सेमच व्लॉग्स येत असतील. तर काहीतरी नाविन्यपूर्ण करा, काहीतरी वेगळं करा, खरंच काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह करा. तुमच्या पालकाच्या पुऱ्या आणि शेंगदाण्याची चटणी बघण्यामध्ये लोकांना काहीही इंटरेस्ट नाही, अनलेस ते तुमच्या धुणी भांडी संघटनेचे मेंबर असतील. एवढं सगळं, एवढं थकवा आल्यानंतर एवढं काम, अक्षरशः ही बाई शूज आणि सँडल पण धुवून वाळवून भरते, म्हणजे इतकी टापटीप आणि व्यवस्थितपणा आहे तिच्या अंगात असं दाखवते तरी बाबा. आणि ते सगळं म्हणजे इतकं स्क्रॅचपासून इतकं घामटा गाळल्यानंतर, जो घाम येत नाही कारण वेदर चांगलं आहे ना, तर त्याच्यामुळे तसं नाही, म्हणजे असं म्हणण्याची पद्धत आहे. एवढं सगळं घाम बिम गाळल्यानंतर, एवढा थकवा आल्यानंतर फायनली ही कुठेतरी म्हणजे आपण जातो ना असं पिकनिकला किंवा वन डे पिकनिक किंवा इकडून तिकडे, आता नाशिकवरून शिर्डीला वगैरे, तर असं तिखट मिठाच्या पुऱ्या बिऱ्या बांधून घेतो, तशा प्रकारचं पालकाच्या पुऱ्या हिने रात्री बसून तळल्या आणि त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी. कोण नेतं असं एअरपोर्टला? तुमचं मील्स इन्क्लूड असतात, ब्रेकफास्ट असतो, सगळं काही असतं. आणि राहिली गोष्ट तुमचं एअरपोर्ट पर्यंत जाण्यापर्यंतचा वेळ किंवा फ्लाईट पकडेपर्यंत तुम्हाला काही खायला प्यायला हवं असेल तर एअरपोर्टवर ऑप्शन्स अवेलेबल असतात.
एवढं देवाच्या दयेने तुमच्याकडे आहे की तुम्ही तिथलं खाऊच शकता. आणि तेवढंसं थोडंसं खाऊन जेव्हा तुम्ही पूर्ण जर्नीत एअरपोर्ट म्हणजे एअरलाईनचंच मील खाणार असाल तर एअरपोर्टवर दोन गोष्टी घेतल्याने काही पोट लगेच बिघडणार नाही आहे तुमचं. एवढं वेळ काढून आणि एवढं थकल्यानंतर पण त्या पालकाच्या पुऱ्या आणि शेंगदाण्याची चटणी बिटणी गाठोडं बांधून घेऊन जायला काहीच गरज नाही आहे. म्हणजे तुम्ही पैसे वाचवता की नक्की काय करता की कंटेंटसाठी, म्हणजे कंटेंटसाठी किती थकायचं, किती स्वतःच्या जीवाचे हाल करायचे, किती थकवून घ्यायचं स्वतःला. ते असं आहे ना की डॉलर के लिए कुछ भी, म्हणजे किती थकायला झालं ना, किती काही झालं ना, पूर्ण तोंडावर 12 वाजले ना, 14-24 वाजले तरी चालेल, पण थकणार मी, करणार, मी पालक की पुरी लेके हीच जाऊंगी. आणि जर तुला एवढंच होतं तर घरचंच घेऊन जायचं होतं तर एवढी तर तू बेकिंग बेकिंग आणि मी पिझ्झा बनवते, मी हे बनवते, ते 10 वेळेला ते पिझ्झा दाखवते आणि पफ दाखवते, बेक करते, तुझ्याकडे एअर फ्रायर आहे त्याचा वगैरे काहीतरी उपयोग करून ते जे टेक्नॉलॉजी जे पण काही अप्लायन्सेस अवेलेबल आहेत तुझ्याकडे, रिसोर्सेस अवेलेबल आहेत, त्याचा उपयोग करून काहीतरी बनवायचा ना, काहीतरी चांगलं बनवायचं. त्याच्यामध्ये ते तू काय ते पटॅटो पफ वगैरे बनवते तसं काहीतरी बनवून न्यायचं, नाही तर ते पिझ्झा बनवते ते पिझ्झा बनवून न्यायचे. एवढं तेलकट ते पालकाच्या पुऱ्या आणि शेंगदाण्याची चटणी बनवली वर याला, आणि बनवली ते बनवली, आणि ते सुद्धा अशा ठिकाणी जाताना जिथे जाऊन आता हेच फूड खायचे. म्हणजे तू आता भारतात येते तर भारतात आता हेच जेवणार आहेस ना, तर मग आता ते आणि कशाला बनवून घेऊन गेली तिथे आणि खायला वेगळं. म्हणजे आता काय भारतात जाता जाता पण इंडियन फूडला मिस करते का? एवढं ते तेल कढईवर काढलं पुऱ्या तळायला, ते दिलं फेकून. कशाला काढलं, कशाला उगाचच ते तेल वाया घालवलं लास्ट मुमेंटला, कशाला ते ज्या तुला माहिती आहे की ते फेकून द्यायला लागेल, वापरता येणार नाही, तर कशाला उगाचच ते तळणीचे पदार्थ वगैरे करण्याचा घाट घातला. ह्याच्यावरनंच कळतं की किती डोकं आहे आमच्या डबल ग्रॅज्युएट मॅडमना. एअरपोर्टला पोचल्यावर म्हणते की इथे बघा किती टाईट सिक्युरिटी आहे, इथे नेहमीच टाईट सिक्युरिटी असते, पण आज जरा जास्तच टाईट आहे. म्हणजे एकीने हिला कमेंट पण केली होती की त्या दोन्ही सेंटेन्सचा अर्थ एकच होतो, त्या दोन्ही वाक्यांचा अर्थ एकच निघतो, कशाला असं बोलतेस? तर म्हणते की तुम्हाला नाही माहिती, मी नंतर समजवलं आहे, तुम्ही नीट वाचलं नाही म्हणून आता असं बोलताय, तुम्ही नीट बघितलं नाही, माझा व्लॉग पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. अरे त्या काय चुकीचं बोलतायत, बरोबरच बोलतायत. एअरपोर्टला नेहमी टाईट सिक्युरिटी असते, आज पण टाईट सिक्युरिटी आहे, आज थोडी जास्त टाईट सिक्युरिटी आहे. कशाला आज जरा एअरपोर्टला जास्त टाईट सिक्युरिटी आहे एवढंच बोलली असती तरी समजलं असतं. आणि हे सांगून आणि वर म्हणते की आता ती कशाला आहे ते मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगेन. आता मन्याला येऊ दे, मन्या आल्यावरती तुम्हाला मी सांगते कशाला. मन्या आल्यावरती काय असं वेगळं होणार आहे की काय तुला सुचणार आहे की मन्या तुला सांगणार आहे, कारण तुला स्वतःला काहीच माहिती नाही आहे, तर मन्या सांगेल तेव्हा तू बोलणार आहे असं आहे का? म्हणून मन्या आल्यावर तू बोलणार, म्हणजे काही चुकली बिकलीस तर उगाचच लोकांनी मग तुला बोलायला नको ना. तुझी हुशारी तू मन्यासमोर दाखवणार म्हणजे मग मन्या तुला प्रॉपर कुठे लोकांना बोलायला चान्स देणार नाही, बरोबर ना मन्या? इन्फॉर्मेशन एवढीच होती की आता फुटबॉलचे मॅचेस आहेत युरोपमध्ये होत आहेत, तर त्याच्यासाठी ती टाईट सिक्युरिटी होती, जास्त सिक्युरिटी होती. आणि आता थोड्याच दिवसात ऑलिम्पिक स्टार्ट होणार आहे, तर युरोप होस्ट करत आहेत, युरोपियन कंट्रीज, तर त्याच्यामुळे बहुतेक जर्मनी पॅरिसला कुठे मला माहिती नाही एक्झॅक्टली, पण तिथेच कुठेतरी आहे, सो that तिकडे टाईट सिक्युरिटी आहे. इतकं सिम्पली होतं ते आणि इतकं ती सिम्पली सांगू शकत होती, पण गॉड नोज ती कशाला मन्याची वाट बघत होती. काय तर म्हणे की माझी इतकी आठवण काढता तुम्ही, मला खरंच असं वाटतं, भरून येतं की तुम्हाला माझी किती काळजी वाटते, तुम्ही आमच्याशी रिअली कनेक्ट झाले आहात, की तुम्ही इथे आलात तर तुम्हाला माझी आठवण येते. इथून कोणी जात असेल आणि त्यांना निघतपुरी दिसलं तर लोकं मला मेसेज करतात की ताई निघतपुरी बघितलं आणि तुझी आठवण आली. अगदी बरोबर, अगदी बरोबर, खरंच मी पण तुला खूप खूप मिस करते. का ते मी थोड्या दिवसांनंतर तुम्हाला सांगेन मंडळी. निघतपुरीला आल्यानंतर तुझी आठवण येतेच, खरंच आहे बोंबले, म्हणजे खरं मला तर आली बाबा, आणि म्हणून मी तुला खूप खूप मिस केलं. पण आता मी नाही आहे तिथे, आता मी बॅक टू, म्हणजे not exactly pavilion but मी दुसरीकडे आहे आता. तुम आई और मैं गई. सो फायनली आता बोंबली पोचली आहे आणि तिचा हाय व्होल्टेज ड्रामा सुरू झालेला आहे. ती घरातच स्मॉल बॉस स्मॉल बॉस खेळत असते, तर त्यामुळे आल्या आल्या फुल एकदम ड्रॅमॅटिकली. तर 6-7 महिन्यांनीच आली आहे, पण असतो काय रडायला बिडायला. आणि आई तर बापरे कुठे एकदम साखरपुड्यालाच निघाल्यासारखी एकदम चापून चोपून काटापदराची साडी घालूनच तयार होती मुलीच्या स्वागतासाठी. ते अजिबातच नॅचरल वाटत नव्हतं, लिटरली सगळं स्क्रिप्टेड वाटत होतं. एवढं 6-6, 7-7 महिन्यांनी भेटल्यानंतर पण असं काय एकदम गळ्यात पडून वगैरे रडताय, इतकं नाही सहन होत तर राहा बाबा इथेच. हे लोकं पण एकदम भस्मासूर फॅमिली आहे, काय ह्यांच्या अंगात घुसतं काय माहिती. एकाच दिवशी जसं काय सगळं एकाच दिवशी खायला, पहिल्याच दिवशी गेले गेल्या वडापाव, दाबेली, भजीपाव, त्याच्यानंतर साबुदाणा वडा आणि पाणीपुरी, दहीपुरी आणि जेवण असं खाल्लं, असं खाल्लं की बापरे, पहिल्याच दिवशी, पहिला आणि शेवटचाच दिवस, आता कधी खायलाच मिळणार नाही जणू काही. असं कसं खाऊ शकतात म्हणजे ह्यांना काय, ते सुद्धा पावसाळ्याचे दिवस आणि सांगतायत की पाऊस पडतोय, असं आहे तसं आहे, तरी पण ह्या लोकांचं काय आपलं कमाल वाटते मला यांच्या पचनशक्तीची. मला अजून एक गोष्ट कळली नाही मंडळी, की हिचा जर भाऊ नंतर आला किंवा नंतर आता तो तर एक high voltage next level drama तर चालूच आहे की लास्ट टाईम बऱ्याच कॉमेंट्स वगैरे आलेल्या की तुझी वहिनी नाही आली, काय झालं वगैरे, तर त्याच्यामुळे आत्ता एकदम पर्पजली एकदम बोलवून घेतलं आहे आणि एकदम स्क्रिप्टेड ते अक्षरशः कळतंय, दाखवत आहेत की किती आम्ही छान राहतो, किती आम्ही गुण्या गोविंदाने. हे लोकं एकतर कशाला काय प्रूव्ह करायला जातात तेच मला कळत नाही, आणि उगाचच प्रूव्ह करतात ना त्याच्यातच उलटे फसतात. प्रूव्ह करायला जातात त्याच्यातच काही ना काहीतरी असं निघतं आणि लोकं आणि चार प्रश्न विचारतात. त्यापेक्षा जे काही आहे आमचं आहे ते आम्हाला माहिती आहे असं म्हणून सोडून द्यायचं. कशाला प्रत्येक वेळेला कोणाला काय प्रूव्ह करण्याची गरज आहे? तुम्ही कोणाला बांधील आहात का? तुम्हाला कोणी विचारलं आहे का? जसं मावशीने, तिला कोणी काही विचारलं नव्हतं तरी फालतूमध्ये सर्टिफिकेट काढून बसली होती. तसं ही हिच्या भावाचं आणि वहिनीचं आणि सगळं हे, आणि लोकांना बोलून पण दाखवते की मला लास्ट टाईम असं बोललं ना म्हणून हे, ह्याच्यावरूनच प्रूव्ह होतं की तू मुद्दामून त्यांना बोलवून घेतलं आहे आणि राधा ते ऑलरेडी तिथेच होते. पण जेव्हा तू आलीस ना त्याच वेळेला तिथे ती दाराला फळी लावलेली असते, ती लहान मुलांसाठी लावतात ना, लहान मुलांनी घराबाहेर जाऊ नये पळू नये म्हणून. तर तुझ्या मुली तर एवढ्या तर लहान नाही आहेत की ती फळी तुझ्या आईने त्यांच्यासाठी बसवली असेल आणि उगाचच असं कोण ती अडकवून ठेवणार नाही. म्हणजे आपण पण असं एखाद्या वेळेला लावतो ती फळी, तर कोण येणार असेल आपल्या घरी लहान मूल तर आपण तेवढ्यापुरती लावतो, नंतर बाजूला काढून ठेवतो. आमच्याकडे होती लहानपणी, म्हणजे जेव्हा जेव्हा माझा मुलगा लहान होता तेव्हा, तर तेव्हा जेव्हा आम्ही यायचो तेव्हा तेवढ्यापुरतं लावायचे आणि नंतर ते काढून ठेवून द्यायचे. म्हणजे काय प्रत्येक वेळेला ती तिथेच अशी फळी अडकवलेली नसायची. तर त्याच प्रकारे तिथे ती फळी अडकवलेली होती, याचा अर्थ तिथे ते लहान मूल ऑलरेडी तुझ्या भाषेत होतं. जर नंतर आले तर मग मन्याला एवढी कसली घाई झालेली की तुझ्या भावाला न भेटताच निघून गेला. आता हा नवीन प्रश्न आणि उभा राहिला की मन्याचं आणि तुझ्या भावाचं काय झालं की काय, की तो भाऊ येणार हे कळताच मन्या सटकला तिथून. म्हणून मी काय म्हणते की किती काही असलं ना, लोकांना काय बोलायचं आहे ते बोलणारच, लोकांना दिलंच आहे तोंड आणि डोकं ह्याच्यासाठी, तर तुम्ही त्यांना ना अजून खतपाणी घालता हे असलं काहीतरी प्रूव्ह करून दाखवून बोलून की तुम्ही असं बोलले म्हणून मी असं केलं, आणि त्याच्यामुळे मग आणि चार प्रश्न उपस्थित होतात आणि मग तुम्ही म्हणता की मला असं बोलता, मला तसं बोलता, तुम्ही समजूनच घेत नाही. अरे तुम्ही करतातच असं की लोकांना नॅचरली प्रश्न पडतात आणि मग प्रश्न पडले की त्यांनी विचारले की तुम्हाला पोटात दुखतं. आता हिचं एवढं कुठलं अर्जंट काम की ही नंतर जाणार आहे, मन्या परत हिला घ्यायला येणार. आणि मन्याचं कुठलं एवढं अर्जंट काम होतं की तो गेला आहे आता, म्हणजे हिच्या भावाला न भेटताच गेला, एवढा अर्जंटली त्याला जावं लागलं. अजून 2 दिवसांनी गेला असता तर खूप मोठं नुकसानच झालं असतं. असो, आता आपल्याला असं बरंच काही कंटेंटला मिळणार आहे, आपल्याला अजून बरेच प्रश्न पडणार आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या पॉडकास्टद्वारे शोधणारच आहोत. So stay tuned for it मंडळी. आणि ह्या सगळ्याची सुरुवात झाली आहे वांग्याच्या भाजीपासून, अर्थात वांगो वांगो भरलेली वांगो. वांगेवालीने येताच वांग्यावर ताव मारला आहे. तर असेच आता आपल्याला येत्या काळात अनेक वांगो वांगो व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. तर तयार आहात ना मंडळी? तयार आहात ना? तो अपनी कुर्सी की पेटी बांध लीजिए, तैयार हो जाइए ऐसे ही और बढ़िया बेहतरीन वांगो वांगो पॉडकास्ट के लिए. वहिनीवर पण जास्तच परिणाम झालेला आहे वाटतं. वहिनी पण हिच्यापेक्षा ना जास्त हाहाचे व्लॉग्स एन्जॉय करते असं एकंदरीत वाटतं. आज एंड करताना वहिनीला घेऊन आलेली ना, तेव्हा बघितलं का, एकदम ती wipe off style, same to same. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय. ऐकलं का मंडळी, असं कुठेतरी ऐकलं ऐकल्यासारखं वाटतंय ना? मला पण सेम असंच वाटलं. तर बहुतेक ही पण आपल्यासारखी चवी चवीने मजा घेते वाटतं बोंबलीची. चला तर मग आजचा आपला पॉडकास्ट पण याच नोटवर इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.